रक्षाबंधन ला का काय हो रक्षाबंधन ला आले त्याला तर काय टाइम भेटत नाही म्हणून मी चाले सगळं बर आहे का, हो, का हो गो बर की? लेकर आहे त्याला शाळेत सोडलं बरं जाऊ का भावाला राखी बांधायची आणि परत निघायची बर बर येऊ का बस। हो व्यवस्थित आले पाणी घेऊन बाकी काय म्हणते बाकी बरे तुझं काय चाललंय काय नाव नाय नाही बस झालं घेणार पाणी थोडं नको बसा चहा बी काय नको होईन मला राखी बांधायची लगेच निघायचे अगं बस ते आणते चहा करून मग ताई बरे का सगळं हो बरं आहे की मला जर फोन केला असता तर फट्यावर तुला नेहायला तुला काम असेल म्हणून मी मग काय काम आहे मला दिवसभर घरीच असतो मी द्या मला पहिलं ओवळ्याला ताट द्या बर मला लगेच जायचंय तुला ओवाळ का अरे नाही मी थांबायसाठी नाही आले बघा तुला राखी बांध ना लगेच निघल अगं प्रत्येक वेळेसच काय तुझं जाऊ का जाऊ का आले की करतीस मी काय करतो दाजीला फोन करतो आणि सांगतो नको नको दाजीला फोन नको करू नाही ते आधीच मला म्हटले होते त्याला भांडून आले बाबा प्रत्येक वेळेस तेच म्हणतीस तू वहिनी झालं बस भर तू खाली बसूबा हो एक मिनिट थांबता वेळेस काय करते तू गिफ्ट घेत नाही काहीच नाही वेळेस तुला काय घ्यायचे ते सांग तू फक्त माग तुला जे ते मी देतो हे बघ दादा मला गिफ्ट विफ्ट नको तू फक्त राखी बांधून घे बर हे बघ राखी म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक असत उगा तू ते गिफ्ट बिफ्ट मध्ये आणू नकोस नाही तुला ह्या वेळेस घ्यावाच लागन आपले तळे जमीन गेलेली त्याची चाळीस लाख रुपये भेटले होते त्यातला रुपया मागितला नाही अगं आपल्या गावातल्या प्रत्येक बहिणीनं आपल्या भावा विरुद्ध पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल केले पैसे द्यायत म्हणून तसं तर तू काय केलं नाहीस न आता तू विषय भरकटवू नको बर तू राखी बांधून घे नाही कुठं चाललाय तुला आधी सांगावच लागेल वेळेस काय गिफ्ट पाहिजे ते बर तुला मला गिफ्टच द्यायचंय आहे ना हो मी मागल तर देणार तू तू मागन ते देणार बघा हो शंभर टक्के या भावाचा शब्द आहे तुला तू जे मागची ते तुला हे बघ दादा चाळीस लाख रुपयाचं काय केलं असत आले असते तुझ्याकडून पैसे घेतले असते पण मला काही पैसे लागत नव्हते तुझे आणि तू त्या पैशाच तरी काय केलं दारुपाईच सगळं वाटोळ झालं ना मला ह्या है वर्षी हेच गिफ्ट पाहिजे की तू यानंतर दारूला हात लावणार नाही दारू पिणार नाही आणि तू व्यवस्थित संसार करशील दारू सोडून तू काय मार नाही मला माहितीच होत तू हे काही गिफ्ट देऊ शकत नाही मला तुझ्याकडून काहीच नको मी राखी बांधते तू साडी सोनं तुला काय ते मागणं पण हे काय गिफ्ट दारू नाही आता शब्द दिला होता तू तु। तुला मी पाहिजे ते गिफ्ट जाऊ दे तू काही गिफ्ट नाही देऊ शकत हात पुढं कर मी राखी बांधते चाललं जाते बाबा मी समते ह्या वेळेस तुला मी शब्द देतो ह्या भावाचा शब्द आहे तुला आजपासून दारूच्या थांबाला सुद्धा हात लावणार नाही खरंच का शंभर टक्के शब्द आहे आपला तुझ्या भावाचा शब्द मध्ये शब्द हात सुद्धा लावणार नाही आणि त्या दारूकडे सुद्धा नाही बस मला अजून काहीच नाही पाहिजे राखी का बांधते बांधती का आता शब्द दिलाय तुला ओ वाळू राखी बांध आजपासून नाही बघ दारू करणार आता काही झालं तरी माझ्यासाठी हेच गिफ्ट मोठ आहे बघ दादा येऊ का चला बहिणी येते बरं झालं तुम्ही त्यांना म्हणला तर म्हणून तरी त्यांची दारू सुटना ओ, आता हो आता म्हणलाय तो की दारू सोडतो म्हणून सोडूनच शब्द दिलाय त्यांनी मला तुमच्या बहिणी सगळ्या भावाला भेटत बर चला येऊ का फोन करते पोचल्यावर